नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता चौथीच्या वर्गाचा परिसर अभ्यास या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण परिसर अभ्यासची द्वितीय सत्र संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण तीस गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील, मराठी, इंग्रजी, मॅथ्स, गणित, तर त्यास पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. इयत्ता चौथी परिसर अभ्यास प्रश्न पहिला, योग्य पर्याय शोधून त्याचा क्रमांक चौकटीत लिहा. पाच गुणांसाठी हा पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, परिसर अभ्यास भाग एक वर आधारित. बघा तो प्रश्न, आपण कोणत्या राज्यात राहतो? चार पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी अचूक पर्याय आपल्याला लिहायचा आहे. आपण महाराष्ट्रात राहतो म्हणून एक पर्याय त्या ठिकाणी चौकटीत लिहायचा आहे. दुसरं, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? उत्तर आहे गोदावरी नदी, तीन पर्याय. तिसरं, महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झाली? उत्तर आहे एक मे एकोणावीसशे साठ रोजी, दुसरा पर्याय. चौथं, खालील संदेशवहनाचे साधन नसलेल्याला चौकटीत लिहा. चौथा पर्याय यापैकी नाही. पाचवं, खाली दिलेल्या मनोरंजनाच्या साधनांपैकी कोणते साधन प्रक्षेपण साधनांच्या गटात बसत नाही? पहिला पर्याय रेडिओ. प्रश्न दुसरा, रिकाम्या चौकटीत योग्य दिशांची नावे लिहा. दोन गुणांसाठी उत्तर आणि पश्चिम दिशा दिलेली, आपण चौकटीमध्ये पूर्व आणि दक्षिण लिहायचे. त्यानंतर प्रश्न तिसरा, कारणे लिहा, चार गुणांसाठी. एक, अमावस्येला चंद्र आकाशात असतो पण दिसत नाही. उत्तर आहे म्हणजे चंद्र सूर्याच्या अगदी जवळ असल्यामुळे तो दिवसा आकाशात असतो पण सूर्याच्या प्रकाशामुळे तो दिसत नाही. दुसरं, मोठी कुटुंबे विखुरली गेली. उत्तर, आर्थिक, शैक्षणिक, कायदेशीर आणि व्यावसायिक कारणांमुळे मोठी कुटुंबे विखुरली गेली आहेत. पुढचा प्रश्न, वाहतुकीच्या नियमांचे पालन का केले पाहिजे? सविस्तर लिहा तीन गुणांसाठी. उत्तर, वाहतुकीच्या नियमांचे पालन करणे सुरक्षिततेसाठी आणि रस्त्यावर सुव्यवस्थित हालचालींसाठी आवश्यक आहे. या नियमांचे पालन केल्याने अपघात टाळता येतात आणि वाहतूक कोंडी कमी होते. म्हणून वाहतुकीचे नियमांचं पालन केले पाहिजे. पुढचा प्रश्न पाचवा, पुढे नैसर्गिक आपत्ती आणि मानवनिर्मित आपत्तीचे कोष्टक दिले आहे, ते पूर्ण करा. त्यासाठी कोष्टकाच्या खाली दिलेल्या यादींची मदत घ्या. चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. बघा, कोष्टकामध्ये काही वाक्य दिलेले आहेत, ते आपल्याला नैसर्गिक घटक आणि मानवनिर्मित आपत्ती यामध्ये आपल्याला ते टाकायचे आहेत. बघा, नैसर्गिक घटकांमध्ये काय काय येतं? चक्रीवादळ, वीज कोसळणे, झाड पडणे, बर्फ पडणे हे झाले नैसर्गिक घटक. आणि मानवनिर्मित आपत्तीमध्ये मोडकळीला आलेले घर कोसळणे, दोन आगगाड्यांची टक्कर होणे, सिलेंडर फुटून आग लागणे आणि विमानाचा अपघात होणे. अशा पद्धतीने वर्गीकरण केल्यास आपल्याला चार गुण मिळतील. आता परिसर दोन या विषयावर आधारित प्रश्न सहावा, योग्य पर्याय शोधून त्यांचा क्रमांक चौकटीत लिहा चार गुणांसाठी. एक, औरंगजेब बादशहाने शाहिस्ते खानाची बंगालमध्ये रवानगी केली. दुसरं, पुरंदरचा किल्लेदार मुरारबाजी मोठा जिद्दीचा वीर होता. तिसरा पर्याय चौकटीत तीन लिहायचे. तिसरा प्रश्न, शिवराय बादशहाच्या दरबारास गेले त्या दिवशी औरंगजेब बादशहाचा पन्नासावा वाढदिवस होता. पहिला पर्याय. नंतर तानाजी हा कोकणातील गावचा राहणार होता. उत्तर आहे उमरठे, तीन क्रमांक. त्यानंतर दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा चार गुणांसाठी. एक, मासाहेबांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. उत्तर, शिवरायांचा पराक्रम पाहून, शिवरायांचा राज्याभिषेक पाहून मासाहेबांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. दुसरं, शिवरायांच्या सैन्याचे मुख्य विभाग कोणते? शिवरायांच्या सैन्याचे मुख्य विभाग दोन होते, एक घोडदळ आणि दुसरं पायदळ. त्यानंतर प्रश्न आठवा, चार पाच वाक्यात माहिती लिहा चार गुणांसाठी. शिवरायांची मातृपितृ भक्ती. शिवरायांचं जिजाबाईवर, आपल्या आईवर, जिजामातेवर असणारं प्रेमाचे जे काही चार वाक्य असतील ते लिहायचे. त्याचबरोबर आपल्या पिता शहाजी राजांविषयीची जी काही माहिती असेल ती या ठिकाणी लिहायची आहे. अर्थ शिवरायांनी आपल्या मातेचं सर्व आज्ञांचं पालन केलं. आपल्या माँसाहेबांनी दिलेलं सर्व शिक्षण त्यांनी पूर्ण केलं. त्यानंतर आपल्या वडिलांवर सुद्धा त्यांची नितांत श्रद्धा होती. वडिलांशी त्यांची ज्या शहाजीराजांशी जेव्हा जेव्हा भेट व्हायची त्यावेळेस त्यांनी दिलेला जो काही उपदेश असेल तो त्यांनी काटेकोरपणे पाळला. यावरून शिवरायांची मातृपितृभक्तीही दिसून येते. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीचे परिसर अभ्यास भाग एक आणि दोनवर आधारित संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणारी आहे सरावासाठी. त्यासाठी इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकाही आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.